अखंड महाराष्ट्रासह देशभरात छत्रपती शिवाजी महाराज अनेकांच्या प्रेरणास्थानी आहेत. याच महाराजांविषयी मराठमोळ्या अभिनेत्यानं वादग्रस्त आणि बेताल वक्तव्य केलंय. या अभिनेत्याचं नाव राहूल सोलापूरकर आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्यातून सुटून आले होते, त्यासाठी त्यांनी किती हुंडी वटवली याचे पुरावेही आपल्याकडे असल्याचं अभिनेते राहूल सोलापूरकर यांनी म्हटलंय. एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे विधान केलं. त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलंय.
महाराजांच्या शिस्तीचं मोठेपण म्हणून रचलेली स्टोरी की गडाचे दरवाजे सूर्यास्ताला बंद व्हायचे, याच्यातून निर्माण झालेली ती कथा आहे की जिनी गडावर हिरकणी घडलेलीच नाही.
बंद व्हायचे. हो. हिरकणीची.
असं काही नाही. रायगडावर मी फिल्म केली आहे, असलं काही नाहीये, असं इतिहासाच नाही कुठेही.
हो? बर. हं, हं.
पण लिहिलं गेलं. किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवल्यात याचे सुद्धा पुरावे आहेत. अगदी औरंगजेबाच्या वजिराला आणि त्याच्या बायकोला सुद्धा लाच दिलेली आहे महाराजांनी. आणि मोहसिन खान का मोईन खान नाव आहे बहुतेक त्याचं, त्याच्याकडनं अधिकृत शिक्क्याचे परवाने घेऊन सगळे बाहेर पडले. स्वामी परमानंद 5 हत्ती घेऊन शेवटचे गेले, त्याच्या परवान्याची खूण सुद्धा आहे अजूनही.
<laughs>
पण गोष्टी रूपात करताना मग ते जरा लोकांना रंजक करून सांगायला लागतं.
My God.
मग ती रंजकता आली की इतिहासाला कुठेतरी